राजा, अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला. ज्या राजांचं नाव ऐकल्यावरती आपले रक्त सळसळतं, ज्या राजांचं नाव ऐकल्यावरती आपल्या अंगावरती सरकन काटा येतो, ज्या राजांचं नाव ऐकल्यावरती आपल्या जगण्याला अभिमान उरतो, ज्या राजानं इथल्या जनसामान्यामध्ये जगण्याची प्रेरणा निर्माण केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर, व्यासपीठासमोरील प्रेक्षक, बंधू भगिनी आणि माझ्या विचारांचा विचार करून विचारांचे परीक्षण करणारे सुज्ञ परीक्षक या सर्वांना सर्वप्रथम अभिवादन करून मी माझ्या विचारांना इतिहास सुरुवात करते. माझे नाव प्रगती महेश खलाटे, वसंत गोपीनाथ पाटील प्रशाला नांदूर या शाळेची विद्यार्थिनी. आज तुमच्या समोर विषय मांडते माझ्या कल्पनेतील महापुरुषांच्या जयंत्या. माझ्या कल्पनेतील महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज असे कितीतरी महान पुरुष आहेत. आपल्या तरुण पिढीचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपल्या रयतेच्या राजाच्या जयंतीमध्ये, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये आजची तरुण पिढी दारू पिऊन पुड्या खात, तंबाखू खात, व्यसन करीत नाचत आहे. अरे माझ्या राजाला सुपारीच्या व्यसनाचं खंडन नव्हता आणि त्यांच्या जयंतीमध्ये असं काहीतरी घडत असेल तर तुम्हाला मला आवडेल? छत्रपती शिवाजी महाराजांना आवडेल का? याचा विचार आपण कधी केलाय का हो? नाही. मला वाटतं माझ्या राजाची जयंती साजरी व्हावी, पण अशा रीतीने नाही. म्हणूनच म्हणते, माफ करा महाराज, माफ करा महाराज, तुमच्या विचारांना, तुमच्या संस्कारांना विसरले. हो, खरंच विसरले. अहो, ज्या चारित्र्य संपन्न राजाचा आदर्श आज जग घेतोय त्याच तुमच्या महाराष्ट्रात लेकीनबाईवर दिवसा ढवळ्या अत्याचार होत आहेत. कुठे कोणा लेकींना जिवंत पेटवलं जातं तर कुठे धार्मिकतेच्या नावाखाली चिरडलं जातं. राजा, तुम्ही आयुष्यात आयुष्यात या स्वराज्यातल्या प्रत्येक माय माऊलीला हाताच्या फोडाप्रमाणे जपलात, पण आज आज त्याच लेकीला न्यायासाठी वनवन भटकावं लागते का? कशामुळे माहित नाही. राजा, राजा आजकालच्या मुलांनी म्हटलं पाहिजे, देहात प्राण असेपर्यंत विठ्ठला कृपा तुझी असावी, देहात प्राण असेपर्यंत विठ्ठला कृपा तुझी असावी, पर स्त्री समोर येताच माझी नजर शिवरायांसारखी व्हावी, माझी नजर शिवरायांसारखी व्हावी. महाराष्ट्राच्या मातीमध्ये असा एक राजा होऊन गेला ज्या राजाकडे बघितल्यावरती माय माऊलीला जगण्याची प्रेरणा निर्माण झाली. असा एक राजा होऊन गेला ज्या राजाचं कर्तृत्व ऐकल्यावरती आभाळासारखा राजा तुमच्या माझ्या घरात जन्माला यावा असं प्रत्येक माय माऊलीला वाटू लागलं. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे म्हणणारी आपण माणसं, इडा पिडा टळू दे आणि महाराजांचं राज्य येऊ दे हा विचार या मातीमध्ये जनसामान्यांनीच पेरला. म्हणूनच म्हणते, तीनशे पंच्याऐंशी वर्ष झाली, तीनशे पंच्याऐंशी वर्ष झाली माझ्या राजाची जशीच्या तशी आहे कीर्ती, तीनशे पंच्याऐंशी वर्ष झाली माझ्या राजाची जशीच्या तशी आहे कीर्ती, अठरा पगड जात समान माझ्या राजाची करते आरती. अरे राजांकडे बघितलं जरी तरी लढायला प्राप्त होते स्फूर्ती. आणि असा राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला. पावन झाली या महाराष्ट्राची धरती, पावन झाली या महाराष्ट्राची धरती. आजकालच्या मुलींना सुद्धा मी सांगेन, ताईंनो, मुलगी वाघिणी सारखी असली पाहिजे, मुलगी मासाहेब जिजाऊंसारखी असली पाहिजे, मुलगी सावित्रीबाई फुलेंसारखी असली पाहिजे. अप्सरा तर पेन्सिल पण असते हो. मला एक सांगा, आपल्या महाराजांची जयंती आपण साजरी करतो, महाराज जन्मले त्या किल्ल्याचं नाव काय? महाराज जन्मले त्या किल्ल्याचं नाव काय? शिवनेरी. महाराज मरण पावले त्या किल्ल्याचं नाव काय? रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय, हे दोन शब्द मिळून एक शब्दात तयार होतो, त्या शब्दाचं नाव शिवराय. काय जादू आहे बघा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात शाहिस्तेखानाची बोटे कापली तेव्हा शाहिस्तेखान इकडे तिकडे पळत होता. तेव्हा त्याच्याकडे त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर हुजूर गजब हो गया, उस नराधम शिवा ने मेरे बेटी को उठा कर ले गया. तेव्हा तो शाहिस्तेखान म्हणतो, चुप कर पगली, पगली चुप कर, और शिवा किसी की उंगली काट सकता है और शिवा किसी की गर्दन मार सकता है, पर पर स्त्री की माँ बहनी की इज्जत नहीं लूट सकता, पर पर स्त्री की माँ बहनी की इज्जत नहीं लूट सकता. असं तो शाहिस्तेखान त्याच्या बहिणीला ठणकावून सांगतो. चातक पक्षाला ज्याप्रमाणे मन्नासरात पावसाची ओढ लागते, अगदी त्याचप्रमाणे मराठी माणसाला फेब्रुवारी महिना सुरू झाला की शिवजयंतीची ओढ लागायला सुरुवात होते. शिवजयंती म्हटलं की तरुणांच्या मनोरंजनाचे घोडे हे सौकार उधळताना दिसतात. धमन्या धमन्यामधून सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबात फक्त शिवरायांचा जागर सुरू होतो आणि छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटल्यानंतर आपसुकच आपल्या तोंडातून केव्हा जय बाहेर पडतं ते आपल्यालाही कळत नाही. जयंती म्हटलं की बँजो, डीजे, ढोल, ताशा असे वाद्याचे एक ना अनेक प्रकार आपल्याला गावोगावी घुमताना दिसतात. पण जयंती साजरी करण्यामागचा मूळ उद्देश काय याबद्दल आजही आपल्या समाजात हवं तेवढं प्रबोधन झालेलं दिसत नाही. राष्ट्रभूषण जयंती म्हटलं की मिरवणुकीत एक दिवस डीजेवर नाचायला मिळणार या एकमेव आशेने आजकालचा तरुण पछाडलेला दिसतो. खरं तर राष्ट्रपुरुषांची जयंती साजरी करणे म्हणजे त्या राष्ट्रपुरुषांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेल्या कार्याचा लेखाजोडा मांडून त्या निमित्ताने आपण तो वसा येता सांगपणे पेलवणे. महापुरुषांनी वाटाड्या होऊन दाखवलेल्या वाटेवरती चालण्यासाठी आपण तो एकच दिवस आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी दिवस ठरावा हा त्यामागचा मूळ उद्देश. पण आजच्या तरुण पिढीच्या डोक्यात भलतंच खूळ भरलेलं दिसतं हो. जयंती साजरी करायची म्हणजे डीजे लावायचा आणि तुझ्या फिरतीचा इंचू मला चावला अशा प्रकारच्या बेताल गाण्यावरती बेभान होऊन मन मुरादपणे नाचायचं. मित्रांनो, तिच्या फिरतीच्या इंचूऐवजी शिवरायांच्या विचारांचा इंचू का नाही डंका मारतो आपल्याला? महापुरुषांच्या ठाई वसलेल्या शेकडो सद्गुणांपैकी कदाचित चार दोन सद्गुण जरी आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारली तरी महापुरुषांची जयंती सार्थकी ठरेल असं मला वाटतं.
मध्यंतरी पुष्पा टू नावाचा पिक्चर आला, त्यामधला झुकेगा नहीं साला म्हणल्यानंतर आजच्या पोरांना बरं वाटायला लागलं. पुष्पा टू मधला पुष्पा तुमचा आदर्श असेल की नाही मला माहित नाही, पण वयाच्या बत्तीसव्या वर्षी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत ज्या राजांना डोळ्यातले डोळ्यातले एक एक बुबळ काढून रक्ताचा अभिषेक या मातीला घातला आणि औरंगजेबासमोर उभारून झुकेगा नहीं साला म्हणत औरंगजेबाला स्वतःची अवकात दाखवली, तो सर्जा संभाजी राजा आपला आदर्श असला पाहिजे, तो सर्जा संभाजी राजा आपला आदर्श असला पाहिजे. मृत्यूलाही मात देईल असा त्याचा गनिमी कावा होता, मृत्यूलाही मात देईल असा त्याचा गनिमी कावा होता, झुकले नाही डोळे त्याचे असा गनिमी माझा शुभांचा छावा होता, असा गनिमी माझा शुभांचा छावा होता. जाता एवढेच म्हणेल, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झळकत्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजा अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.